नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण महाराष्ट्राच्या इतिहास ही सिरीज सुरुवात केलेली आहे. आपली महाराष्ट्राच्या भूगोलाची सिरीज सुरू आहे, त्याचबरोबर आपण इतिहास हा विषय पण सुरुवात करणार आहोत. काही दिवसात कंबाईनची ॲड पडेल असे असे आहे. ही सिरीज तुम्हाला प्रत्येक एक्झामला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वृत्तपत्रे ही खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. वारंवार यावर प्रश्न विचारले जातात. वृत्तपत्रांनी आपली भारतीय समाज जीवनावर खूप मोठा परिणाम घडवलेला आहे. पाश्चिमात्य नवविचार असतील किंवा पाश्चिमात्य ज्ञान असेल, हे रुजवण्याचे काम वृत्तपत्रांनी मोठ्या प्रमाणात केले. तसेच आपल्या ज्या जुन्या रूढी परंपरा होत्या, सतीबंदी असतील, बहुविवाह पद्धती असतील किंवा पुनर्विवाह, ह्यावर घाला घालण्याचे किंवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्याचे काम वृत्तपत्रांनी केलेले आहे. अशी काही जी महत्त्वाची वृत्तपत्रे आहेत जे एक्झामच्या दृष्टिकोनातून आणि वारंवार विचारली जातात, असे आपण ह्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. पहिले वृत्तपत्र आहे दर्पण. दर्पण वृत्तपत्राची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांनी केलेली आहे. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी 1832च्या प्रारंभी त्यांनी मुंबईतून दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला. त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून 20व्या वाढदिवसादिवशी 1832 रोजी दर्पण हे वृत्तपत्र, जे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे, ते सुरू केलेले आहे. हे असे दर्पण वृत्तपत्र होते. त्याची सुरुवात शुक्रवार दिनांक 6 जानेवारी 1832 रोजी झाली. 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस तसेच दर्पणची सुरुवात. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 6 जानेवारी हा महाराष्ट्रात वृत्तपत्र दिन म्हणून साजरा केला जातो. 6 जानेवारी हा महाराष्ट्रात वृत्तपत्र दिन म्हणून साजरा केला जातो. का तर बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य तसेच दर्पणची सुरुवात झाली या दिवशी. दर्पण हे प्रारंभी पाक्षिक होते. पाक्षिक म्हणजे काय? वृत्तपत्र प्रत्येक 15 दिवसाला जे छापले जात होते त्यांना पाक्षिक म्हणत असत आणि त्यानंतर ते 4 मे 1832ला ते साप्ताहिक झाले. साप्ताहिक म्हणजे प्रत्येक आठवड्याला छापले जाई. दर्पण प्रारंभी प्रत्येक 15 दिवसाला महिन्याच्या 15व्या दिवशी छापले जात होते, त्याला आपण पाक्षिक म्हणतो. पाक्षिक होते. त्यानंतर 4 मे 1832ला ते साप्ताहिक झाले. काळंबादेवी रस्त्यावरील मॅसेंजर प्रेसमध्ये ते छापले जाई. कोणत्या प्रेसमध्ये छापले जाई तर मॅसेंजर प्रेसमध्ये छापले जाई.
दर्पण या वृत्तपत्राचे दोन स्तंभ होते. हा डावीकडील स्तंभ आहे, त्यामध्ये इंग्रजी मजकूर असायचा आणि त्याच्यासमोर उजवीकडील स्तंभात त्याचे मराठी भाषांतर असे. डावीकड स्तंभातील जे इंग्रजी मजकूर असे त्याचे लेखन बाळशास्त्री जांभेकर स्वतः करत असत आणि उजवीकडील स्तंभात त्याचे मराठी भाषांतर हे भाऊ महाजन करत असत. भाऊ महाजन यांची दर्पण सुरू करण्यास खूप मोठी मदत बाळशास्त्री जांभेकर यांना झालेली आहे. इंग्रजी मजकूर डावीकडे होता तर त्याचे मराठीत भाषांतर उजवीकडे असत. इंग्रजी मजकूर बाळशास्त्री जांभेकर लिहित आणि मराठीत भाषांतर भाऊ महाजन हे करत असत. दर्पणमधून हिंदू विधवांचा पुनर्विवाह, धंदे, शिक्षणाची आवश्यकता, बंगाली रंगभूमी, रहदारी, जकात असे नानाविध विषय आले आहेत. समाजातील दृढ रूढी, परंपरा तसेच अज्ञान याचे समूळ उच्चाटन करून त्यांना ज्ञानमार्ग दाखवणे, पुराणमतवाद्यांना शह देऊन पाश्चात्य विद्या व ज्ञानाने देश समृद्धी, लोककल्याण साधणे तसेच लोकशिक्षणाच्या माध्यमातून लोकरंजन करणे हा मुख्य उद्देश असल्याने त्यांनी आपल्या पहिल्या अंकात मनोगत व्यक्त केले होते. समाजातील ज्या रूढी परंपरा आहेत तसेच अज्ञान आहे त्याचे समूळ उच्चाटन करणे तसेच पुराणमतवाद्यांना शह देऊन पाश्चात्य विद्येचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे. पाश्चात्य विद्या ज्ञानाने समृद्ध व लोककल्याण करणे आणि लोकशिक्षणाच्या माध्यमातून लोकरंजन करणे हा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी आपल्या पहिल्या अंकात म्हटलेले आहे. रघुनाथ हरिश्चंद्रजी व जनार्दन वासुदेवजी हे दोन श्रीमंत गृहस्थ ह्या पत्राचे चालक होते. प्रश्न आलेला आहे की दर्पण या पत्राचे चालक कोण होते? रघुनाथ हरिश्चंद्रजी व जनार्दन वासुदेवजी. याची किंमत 1 रुपये होती. 1832 रोजी स्थापन झालेल्या हे दर्पण वृत्तपत्र 8 पानी होते आणि 8 पानी वृत्तपत्र असणाऱ्या दर्पणचा खप वर्षभरात 300 इतका होता. त्या काळी 200-300 वृत्तपत्र खपणे खूप मोठी बाब होती. अशा काळी 8 पानी वृत्तपत्र असणाऱ्या दर्पणचा खप 300 इतका होता. एका बदनामीच्या खटल्यात जांभेकर यांना 800 रुपये दंड झाला. त्यामुळे दर्पण वृत्तपत्र बंद पडले. 6 जानेवारी 1832 रोजी शुक्रवारी दर्पण वृत्तपत्र सुरू झाले. पहिल्यांदा ते पाक्षिक होते, त्यानंतर साप्ताहिक झाले. 26 जून 1840 रोजी दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. दर्पण हे वृत्तपत्र सुमारे 8.5 वर्ष चालू राहिले. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे मासिक सुरू केले. लक्षात ठेवा, दर्पण हे वृत्तपत्र होते आणि दिग्दर्शन हे मासिक होते. मराठीतील पहिले मासिक.
1840मध्ये सुरू केले. त्यात त्यांनी भौतिकशास्त्राच्या अभ्यासासाठी सुरू केले. त्यातून रसायनशास्त्र, व्याकरण, गणित, भूगोल, इतिहास यावरही लेख प्रकाशित केले. दिग्दर्शन मासिक काढण्याचा महत्त्वाचा त्यांचा उद्देश होता तो म्हणजे लोकजागृती व विज्ञानवादी दृष्टिकोनाचा प्रसार करणे. तसेच त्यांनी बाकीचे जे रसायनशास्त्र, व्याकरण, गणित, भूगोल यावरही त्यांनी लेख प्रकाशन केले. दर्पण हे पहिले वृत्तपत्र तसेच दिग्दर्शक हे पहिले मासिक मराठीतून काढण्याचा मान हा बाळशास्त्री जांभेकर यांना जातो. याच दिग्दर्शनच्या प्रस्तावनेतील लेखामुळे गव्हर्नर सर जेम्स कार्नक यांनी 1840ला बाळशास्त्री जांभेकर यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी दिलेली आहे. महत्त्वाचं आहे, 1840ला बाळशास्त्री जांभेकर यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी मिळालेली आहे दर्पण दिग्दर्शनच्या प्रस्तावनेतील लेखामुळे. कोण दिली तर गव्हर्नर सर जेम्स कार्नक यांनी 1840ला जस्टिस ऑफ पीस ही पदवी दिलेली आहे. हे मासिक काढण्यास भाऊ लाड व दादाभाई नौरोजी यांनी मदत केलेली आहे. आता पुढील पाहूया आपण प्रभाकरी साप्ताहिक. प्रभाकरी साप्ताहिक भाऊ महाजन यांनी काढलेले आहे आणि भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव गोविंद विठ्ठल कुंटे. भाऊ महाजन यांचा उल्लेख आपण दर्पण या साप्ताहिक वृत्तपत्रात बघितलेले आहे की भाऊ महाजन हे इंग्रजीचे मराठीत भाषांतर करत होते आणि दर्पण काढण्यास बाळशास्त्री जांभेकर यांना मदत भाऊ महाजन यांनी केलेली आहे. 1840ला सुरू केले प्रभाकर हे साप्ताहिक 21 वर्ष चालले. पाश्चात्यमधून शिक्षणाचे नवविचार देऊन ज्ञानसंपन्न समाज निर्मितीचा प्रयत्न केला. तसेच स्वधर्म, स्वभाषा, स्वसंस्कृतीचाही प्रसार केला. दर्पणसारखेच पाश्चात्य शिक्षणाचा त्यांनी पुरस्कृत केला. तसेच स्वधर्म, स्वभाषा, स्वसंस्कृतीचा पण त्यांनी प्रसार केला. प्रभाकरमधून लोकहितवादींची शतपत्रे व भाऊदाजी लाड यांचे स्वकीयांचे दोष प्रसिद्ध झाले. लोकहितवादींनी 108 शतपत्रे लिहिलेले आहेत आणि ती शतपत्रे प्रभाकर या साप्ताहिकातून प्रसिद्ध झाले होते. खूप वेळा हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर भाऊ दाजी लाड यांचे स्वकीयांचे दोष पण या प्रभाकर साप्ताहिकातून प्रसिद्ध झालेले आहेत. साताऱ्याच्या प्रतापसिंहाचे प्रकरण उचलून धरले. फ्रेंच राज्यक्रांतीची माहिती देणारे लेखमाला या प्रभाकर साप्ताहिकातून छापली होती. प्रभाकर हे साप्ताहिक 1840 साली सुरू केले. त्याचबरोबर त्यांनी 1853 मध्ये धूमकेतू साप्ताहिक सुरू केले. भाऊंनी धूमकेतूचा उपयोग समाजजागृतीसाठी केलेला आहे. धूमकेतू या साप्ताहिकाबरोबर त्यांनी 1853 मध्ये ज्ञानदर्शन हे त्रैमासिक सुरू केले. हे त्रैमासिक 3 वर्ष चालले. या त्रैमासिकात इतिहास, व्यायामशास्त्र, मानसशास्त्र, नीतिशास्त्र यावर त्यात लेखन करत होते.
युरोपियन जॉन लॉक आणि जेम्स लिन यांच्या ग्रंथांची भाषांतरे त्यांनी आपल्या ज्ञानदर्शन त्रैमासिकातून सुरू केलेले आहेत. भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव गोविंद विठ्ठल कुंटे. त्यांनी प्रभाकर हे साप्ताहिक 1840 साली सुरुवात केली. त्यानंतर 1853ला धूमकेतू हे साप्ताहिक समाज जागृतीसाठी केलं. त्यानंतर 1853मध्ये ज्ञानदर्शन हे त्रैमासिक सुरू केले. यामध्ये त्यांनी युरोपियन जॉन लॉक तसेच जेम्स लिन्स यांची जी ग्रंथ आहेत त्यांची भाषांतरे प्रसिद्ध केलीत. इतिहास, व्यायामशास्त्र, मानसशास्त्र, नीतिशास्त्र यावरती लेखन ह्या त्रैमासिकात करत होते. पुढे पाहूया आपण, धूमकेतू व प्रभाकरमधून भाऊ महाजनांनी मिशनरांच्या धार्मिक प्रसारावर टीका केली होती. प्रश्न विचारला गेला होता, ख्रिश्चन धर्म प्रसारकावर टीका कोणकोणत्या वृत्तपत्रांनी केली होती, त्यामध्ये धूमकेतू व प्रभाकर यांचा समावेश होता ऑप्शनमध्ये. धूमकेतू 1853 साली सुरुवात झाली आणि प्रभाकर 1840 साली, लक्षात ठेवा. ज्ञानोदय मासिक. ज्ञानोदय हे मासिक 1841-42 साली रे हेनरी व्हॅलेंटाईन यांनी ख्रिस्ती धर्म प्रसारासाठी हे वृत्तपत्र सुरू केले होते आणि हे वृत्तपत्र मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत होते. हे वृत्तपत्र अहमदनगर येथून छापले जात असे. अमेरिकन ख्रिस्ती मिशनरींनी ते काढले होते. समाजात ज्ञान प्रसार करणे हा त्यांचा मुख्य हेतू होता. त्यातून त्यांनी हिंदू धर्मातील रूढी, चालीरीती, परंपरा यावर टीका केली होती. ज्ञानोदय या मासिकाची सुरुवात 1841-42 साली रे हेनरी व्हॅलेंटाईन यांनी सुरू केली आणि हे ख्रिस्ती धर्म प्रसारासाठी असणारे वृत्तपत्र होते आणि ते मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत होते. हे वृत्तपत्र अहमदनगर येथून छापले जात असत. समाजात ज्ञान प्रसार करणे हा त्यांचा मुख्य हेतू होता आणि त्यातून त्यांनी हिंदू धर्मातील रूढी, चालीरीती आणि परंपरा यावर टीका केली. बालबोध मेवा ही बालकांसाठी सचित्र पुरवणी छापण्याचा मान ज्ञानोदयाला जातो. CW part ही जी महिला आहे या बालबोध मेवा ह्या पुरवणीसाठी काम करत असत. प्रश्न मेन्सला आला होता की बालबोध मेवा ही बालकांसाठी सचित्र पुरवणी कोणते मासिक छापत असत, तर ज्ञानोदय. आणि कोण छापत होती? CW part ही महिला. शाहूराव कुकडे हे मराठी व्यक्ती सुरुवातीच्या काळात ज्ञानोदयचे संपादक होते. परिणामी या वृत्तपत्रामुळे हिंदू समाजात सुधारणा झाली. नवविचार व युरोपियन संस्कृतीचा समाजात प्रसार झाला. ज्ञानोदयचा मुख्य उद्देश काय होता, तर जो ख्रिश्चन धर्म आहे त्याचा प्रसार करणे. त्यांनी आपल्या मासिकाबरोबर बालबोध मेवा ही बालकांसाठी सचित्र पुरवणी छापलेलं आहे. शाहूराव कुकडे हे पहिले मराठी व्यक्ती सुरुवातीच्या काळात ज्ञानोदयचे संपादक होते. या वृत्तपत्रामुळे हिंदू समाजात सुधारणा झाली, नवविचार व युरोपियन संस्कृतीचा समाजात प्रसार केला. ज्ञानप्रकाश हे साप्ताहिक आहे. ज्ञानप्रकाश साप्ताहिक हे 103 वर्ष चाललेले आहे. कृष्णाजी रानडे यांनी 12 फेब्रुवारी 1849ला पुण्यात ज्ञानप्रकाश या साप्ताहिकाची सुरुवात केलेली आहे. याचे ब्रीदवाक्य होते सत्य, सौख्य आणि ज्ञान आणि मुख्य हेतू होता ज्ञानसंग्रह, ज्ञानसंवर्धन आणि ज्ञानप्रवाह. 1853 मध्ये ते द्विसाप्ताहिक होते. 15 ऑगस्ट 1904 पासून ते दैनिक झाले. हे मराठी भाषेतील पहिले दैनिक होते. दैनिक म्हणजे प्रत्येक दिवशी छापले जात होते आणि साप्ताहिक म्हणजे आठवड्याला, द्विसाप्ताहिक. 1853 मध्ये द्विसाप्ताहिक होते. 15 ऑगस्ट 1904 पासून ते दैनिक झाले. हे मराठी भाषेतील पहिले दैनिक होते. याची स्थापना 1849ला झाली. कोणी केली तर कृष्णाजी रानडे यांनी पुण्यात केली. याच्या संपादक मंडळात कृष्णाजी त्र्यंबक रानडे, वामनराव रानडे, महादेव रानडे, कृष्णाजी लिमये, बामा आंबेकर, शंकरराव गोखले हे ज्ञानप्रकाशच्या संपादक मंडळात होते. 18 सप्टेंबर 1871च्या अंकात पाश्चात्य संस्कृतीचा महाराष्ट्रातील समाजजीवनावर पडलेल्या प्रभावाचे वर्णन यात केले होते. त्याचबरोबर 12 नोव्हेंबर 1849च्या अंकात सुशिक्षितांच्या वाढत्या मद्यपानावरही या वृत्तपत्राने चिंता व्यक्त केली होती. पाश्चात्य संस्कृतीचा महाराष्ट्रातील समाजजीवनावर पडलेल्या प्रभावाचे वर्णन तसेच सुशिक्षितांच्या वाढत्या मद्यपानावर चिंता कोणत्या वृत्तपत्राने केली होती तर ज्ञानप्रकाश यांनी केली होती. 1909 पासून हे वृत्तपत्र गोकृ गोखले यांच्या भारत सेवक समाजाच्या मालकीचे झाले आणि 1 जानेवारी 1951 पासून आर्थिक अडचणीमुळे याचे प्रकाशन थांबले. असे हे वृत्तपत्र 103 वर्ष चालले होते आणि हे मराठी भाषेतील पहिले दैनिक वृत्तपत्र जे दररोज छापले जात होते असे हे वृत्तपत्र होते. अरुणोदय हे वृत्तपत्र पाहूया आपण. काशीनाथ विष्णू फडके यांनी 1866ला ठाणे येथून याची सुरुवात केली. या वृत्तपत्राने सामाजिक व राजकीय प्रश्नावर भर दिला. ब्रिटिश सरकारला विरोध करण्याचे काम या अरुणोदय वृत्तपत्राने केले. या वृत्तपत्राने सर्वप्रथम बातमीदार तसे वार्ताहर नेमण्यास सुरुवात केली. अरुणोदय या वृत्तपत्राने सर्वप्रथम बातमीदार म्हणजेच वार्ताहर नेमण्यास सुरुवात केली आणि अरुणोदय वृत्तपत्राची सुरुवात काशीनाथ विष्णू फडके यांनी 1866ला ठाणे येथून सुरुवात केली होती. नेटिव्ह ओपिनियन 1864 मध्ये रावसाहेब विश्वनाथ नारायण मंडलिक यांनी याची स्थापना केलेली आहे.
हे वृत्तपत्र 4 जानेवारी 1864 मध्ये प्रथम इंग्रजीत, नंतर 1 जुलै 1866 पासून इंग्रजी व मराठीत सुरू केले. वीणा मंडलिक हे मालक व उत्पादक होते, तर मामा परमानंद हे संपादक होते. नेटिव्ह ओपिनियन 1864 मध्ये रावसाहेब विश्वनाथ नारायण मंडलिक यांनी स्थापन केले. त्यांना रावसाहेब ही पदवी मिळाली होती. हे वृत्तपत्र 4 जानेवारी 1864 मध्ये प्रथम इंग्रजीत, नंतर 1 जुलै 1866 पासून इंग्रजी व मराठी ह्या दोन्ही भाषेत सुरू झाले. वीणा मंडलिक हे मालक व उत्पादक होते, मामा परमानंद हे संपादक होते. इंदुप्रकाशच्या सामाजिक सुधारणेचा पुरस्कार यांना मान्य नव्हता. इंदुप्रकाशच्या विरोधात नेटिव्ह ओपिनियनमध्ये लेखन केले जात होते. 1885 ते 1888च्या काळात या वृत्तपत्राने रमाबाई खटल्यातले जे विचार होते त्या विचारांना पाठिंबा दिला होता. हरिभाऊ सोनवणे व नारायण परांजपे यांनी यात लेखन केले होते आणि 1861 पासून यात उच्च न्यायालयाचे निकाल देण्यात येत होते. अशा प्रकारे आपण ही महत्त्वाची वृत्तपत्रे पाहिलेली आहेत. पुढील भागात आपण राहिलेली वृत्तपत्र बघूया. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सजेशन असतील किंवा काही क्वेरी असेल किंवा काही बोलताना चूक झाली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.